आजची ही थाळी घेऊन येताना मला विशेष असा आनंद होत आहे, कारण ही तसं खासच आहे. आजची रेसिपी मी आंबेडकर जयंतीनिमित्त स्पेशल अशी बनवली आहे, जी बनवायला अतिशय सोपी आहे, पटकन बनवून तयार होईल. ज्याच्यामध्ये मी कोथिंबीर वडी बनवली आहे, गुलाबजाम, बासुंदी, वरण, चमचमीत अशी बटाट्याची रस्साभाजी, सोबत भात आणि पुरी बनवली आहे. तर आजच्या रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण आज इथे जी बासुंदी बनवणार आहोत ना, त्याच्यामध्ये ना मिल्क पावडर वापरणार आहोत ना खवा वापरणार आहोत, तर एकदम पारंपरिक पद्धतीने आपण बासुंदी बनवणार आहोत. सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला आपण बासुंदी बनवून घेणार आहेत. त्यासाठी गॅसवर मी अशी एक पसरट कढई ठेवून घेतली आहे. कढई शक्यतो अशी पसरट आणि जाड तळ असलेलीच घ्यायची आहे, म्हणजे दूध खाली लागत नाही. आणि पसरट कढई घेतल्यामुळे बासुंदी देखील लवकर तयार होते. मी इथं 2 लिटर दुधाची बासुंदी बनवते, तेव्हा मी इथं 2 लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. दूध शक्यतो म्हशीचंच घ्यायचं, त्याच्यामध्ये फॅट जास्त असतं. तुम्ही गाईचं घेतलं तरी देखील चालणार आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि दुधाला एक उकळी काढून घ्यायची आहे. लगेच दुधाला उकळी येते, जास्त वेळ लागत नाही. गॅस मोठा ठेवलेला आहे आपण, एक 6-7 मिनिटामध्येच दुधाला उकळी यायला लागते. दुधाला उकळी आली नशी साय जमा होऊन वरती यायला लागली की काय करायचं, गॅस मध्यम करायचं आहे आता आणि दुधावरची साय व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. बासुंदी पटकन व्हावी म्हणून आपण गॅस मध्यमच ठेवणार आहे आणि मध्यम गॅसवर दूध आटवून घेणार आहे. तुम्ही गॅस कमी देखील ठेवू शकता. फक्त गॅस मध्यम ठेवला तर मात्र दुधावर सारखं लक्ष ठेवायचं, दूध उतू जाऊ शकतं आणि मध्ये मध्ये सारखं हलवत राहायचं आहे. आता दुधाला उकळी आल्यानंतर ह्या स्टेजलाच मी ह्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेते. मी इथं एक 10-12 बदामाचे काप करून घेतलेत, 10-12 काजूचे काप घेतलेत आणि थोडेसे पिस्त्याचे काप घेतलेत. हे सगळे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता ड्रायफ्रूटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त केलं तरी देखील चालणार आहे. लागलीच त्याच्यामध्ये थोडंसं केशर घालून घ्यायचं आहे. मी इथं 10-12 केशरच्या काड्या घालून घेते आहे. अशा केशरच्या काड्या घातल्यामुळे बासुंदीला चव खूप छान येईल आणि सोबत कलर देखील खूप सुंदर येईल. दुधाला उकळी आल्यानंतर ह्या स्टेजलाच केशरच्या काड्या घालून घ्यायच्या, म्हणजे त्याचा कलर खूप छान फुलून येतो. सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि थोड्या थोड्या वेळेला मिक्स करत राहायचं आहे. साय जमा होऊ द्यायची नाही. साय जमा झाली की ती दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करत असताना साईडला कढईला जी दुधाची साय लागते ना, चिटकून राहते, ती मध्ये मध्ये उलटणीने काढत राहायचं आहे आणि दुधामध्ये मिक्स करत राहायची आहे. दूध आटून जवळपास आता अर्धं झालं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर साधारणतः पुढे मला अर्धा तास लागला आहे. आता तुमच्या आवडीनुसार बासुंदी तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ ठेवायची त्याच्यानुसार दूध आटवून घ्यायचं आहे. फक्त बासुंदी जास्त घट्ट ठेवायची नाही, नाहीतर ती रबडी टाईप होईल. दूध असं अर्धं आटलं की याच्यामध्ये साखर घालून घ्यायची.
शक्यतो दूध आटल्यानंतरच साखर घालायची, म्हणजे साखरेचा अंदाज बरोबर येतो. तर आपण इथे 2 लिटर दूध घेतलं होतं. 2 लिटर दुधासाठी मी इथं 200 ग्राम साखर घालून घेते. 1 कप साखर आहे. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी किंवा थोडं जास्त केलं तरी देखील चालणार आहे. साखर घालून एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता गॅस मी एकदम बारीक केलेला आहे. साखर वितळल्यामुळे बासुंदी परत हलकीशी पातळ होते. एक 5 मिनटं पुढे परत हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. साखर वितळायला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिटभराच्या आतच साखर वितळते. लागली त्याच्यामध्ये 1 टीस्पून इलायची पावडर घालून घ्यायचं आहे. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर बासुंदी जास्त हलवायची नाही आहे, तर साधारणतः एक 5-6 मिनटासाठी बासुंदी हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आहे. गॅस चालू ठेवायचा आहे, कमी गॅस ठेवायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की गॅस बंद करायचा आहे. तर सुरुवातीपासून इथं मला जवळपास 40 ते 45 मिनटं लागलेली आहेत. मी गॅस बंद केला आहे. इथं आपली बासुंदी बनवून तयार आहे. आता मस्त चमचमीत अशी बटाट्याची रसाभाजी बनवायला घेऊयात. बनवायला जास्त वेळ लागत नाही, पटकन बनवून तयार होते. मी थाळी डिझाईन करतानाच थाळी अशी डिझाईन केली आहे की बासुंदीला आपल्याला थोडं जास्त वेळ लागणार, तेव्हा बाकी भाज्यांना आपल्याला जास्त वेळ लागला नाही पाहिजे. फोडणीसाठी गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे. कढई हलकीशी गरम होऊ द्यायची आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्याच्यामध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं कमी केलं तरी देखील चालणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी चांगल्या तडतडू द्यायच्या आहेत. मोहरी चांगल्या तडतडल्या की त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे आहेत. जिरे मोहरी चांगले फुलले की लागलीच थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीरची फोडणीत घातल्याने कोथिंबीरची स्मेल खूप छान येते. आता याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि कांदा 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे. एक 2 मिनटं झाले की याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. मी तर गावरान टोमॅटो घेतला आहे, याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता टोमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. मी एकदम थोडंसं कांदा आणि टोमॅटोपुरतंच मीठ घालून घेते आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. 5 मिनटं झालेत, एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. टोमॅटो एकदम छान मस्त सॉफ्ट झाला आहे. कांदा पण खूप जास्त ब्राऊन झाला नाही आहे, तर एकदम ट्रान्सपरंट आपल्याला हवा तसाच झालेला आहे. परत एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अद्रक लसूण ठेचून घेतलेला घालून घेते. मी तर 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला होता, तो ठेचून घालून घेते. अद्रक लसूण शक्यतो असं ठेचूनच घालायचा, त्याच्यामुळे भाजीला एक खूप वेगळी छान चव येते. हलवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत, ज्याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे, 1.5 चमचा धने पावडर घालून घ्यायचं आहे. 1 टीस्पून जिरे पावडर घालून घ्यायचं आहे. 1 टीस्पून लाल तिखट घालायचे किंवा तुम्हाला किती तिखट हवे त्याच्यानुसार तिखट घालून घ्यायचं आहे. सोबत 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घ्यायचं आहे. हे फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, इथं गॅस मी कमीच ठेवलेला आहे. इथं मी मीडियम ते मोठ्या साईजचे 4 बटाटे उकडून घेतलेत. त्याच्यातला एक बटाटा ह्या पद्धतीने असा कुस्करून घालून घ्यायचा आहे. एक बटाटा असा हाताने कुस्करून घालायचा आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला छान एक घट्टपणा येतो, दाटसरपणा येतो. बटाटा आणि पाणी असं वेगवेगळं होत नाही. आपण इथं कुठलंच वाटण तयार न करता बटाट्याची रस्साभाजी झटपट पटकन होईल अशी बनवतोय. बाकी बटाटे ह्या पद्धतीने असे फोडी करून घालून घ्यायचे आहेत. या पद्धतीने अशा मध्यम आकाराच्या फोडी करायच्या आहेत आणि त्या देखील याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवर सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यांना मसाला चांगला कोट झाला पाहिजे ह्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यांना मसाला व्यवस्थित छान लागला आहे, व्यवस्थित कोट झाला आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो गरमच घालायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीला चव चांगली येते आणि तरी देखील खूप छान येते. आता तुम्हाला बटाट्याची भाजी किती दाटसर हवी किंवा किती पातळ हवी याच्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथं 1.5 ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि मोठ्या गॅसवर एक उकळी काढून घ्यायची आहे. बटाट्याच्या भाजीला अशी उकळी यायला लागली की याच्यामध्ये 0.75 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बटाट्याच्या रशाभाजीला चांगली उकळी यायला लागलेली आहे, तेव्हा गॅस कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी कमी गॅसवर उकळू द्यायचं आहे. म्हणजे सगळे घातलेले मसाले बटाट्याच्या भाजीमध्ये चांगले मर्ज होतात. 5 मिनटं झालीत, एकदा झाकण उघडून बघून घेऊयात. मस्तच बटाट्याच्या भाजीला एकदम छान मस्त अशी तरी आली आहे. कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. शेवटी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपली इथे बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे.
आता कोथिंबीर वड्या बनवून घेऊया. त्यासाठी सगळ्यात सुरुवातीला एक जुडी कोथिंबीर मी स्वच्छ निवडून घेतली आहे. निवडताना फक्त पानं पानं घ्यायची आहेत आणि कोवळ्या काड्या घ्यायच्या आहेत. निवडून झाल्यावर स्वच्छ धुवून घेतली आणि एका कॉटनच्या कपड्यावर सुकण्यासाठी पसरून ठेवली होती. कोथिंबीर पूर्णपणे सुकवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. मी इथं 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, 1 टीस्पून जिरे आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या, त्याची पेस्ट बनवून घेतली, ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याच्यानुसार कमी जास्त केलं तरी चालेल. नंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे. नंतर सोबत 0.75 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालून घेते. हे फक्त कलरसाठी आहे, तिखट नाही आहे. 1 टेबलस्पून पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत.
साधारणतः 1 टीस्पून ओवा घ्यायचा आहे आणि दोन्ही हातावर ह्या पद्धतीने असं रगडून मग घालून घ्यायचं आहे. याच्यामुळे ओव्याची स्मेल खूप छान येते, ओव्याचा सुगंध खूप छान येतो. तर ह्या पद्धतीने रगडून मग ओवा घालून घ्यायचा आहे. नंतर 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घातलं म्हणजे वडीला छान एक कुरकुरीतपणा येतो. अर्धा कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन खूप जास्त घालायचं नाही, अर्धा कप पुरेसं आहे. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. नंतर सुरुवातीला हे सगळे जिन्नस घातलेले कोथिंबीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. घातलेले सगळे जिन्नस कोथिंबीरीला व्यवस्थित लागले पाहिजे, ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छानपैकी एकजीव झालं पाहिजे. इथे सगळं माझं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त लागत नाही, मी इथं फक्त 2 टेबलस्पून पाणी सुरुवातीला घालून घेतलं आहे. कोथिंबीरीला स्वतःचा ओलसरपणा असतो, पाणी असतं कोथिंबीरीमध्ये, तेव्हा पाणी अतिशय कमी घालायचं आहे. मी इथं 2 टेबलस्पून पाणी घालून घेतले. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि घट्टसर गोळा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा एक छान घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. मी इथे एक स्टीलची प्लेट घेतली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं, तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाफवल्यानंतर कोथिंबीरच्या वड्या व्यवस्थित एकदम अलगद निघून येतील. नंतर हा तयार केलेला जो कोथिंबीरचा पिठाचा गोळा आहे तो याच्यावर ठेवून घ्यायचा आहे. बोटानं थोडंसं हलकंसं तेल लावून घ्यायचं ह्या पद्धतीने आणि वरतून ह्या पद्धतीने असं थापून प्लेटमध्ये पसरून घ्यायचं आहे. आता पसरवताना जाडी खूप जास्त ठेवायची नाही किंवा खूप कमी देखील ठेवायची नाही, तर साधारणतः 1 ते 1.5 सेंटीमीटर जाडीचं ठेवायचं आहे, कारण वाफवल्यानंतर वडी आणखीन थोडीशी फुगते. प्लेटमध्ये व्यवस्थित सगळीकडनं पसरून झालं की वरतून ह्या पद्धतीने थोडंसं असं एकसारखं करून घ्यायचं आहे. शेवटी याच्यावर पांढरे तीळ पसरून घालून घ्यायचे, याच्यामुळे वडीला चव खूप छान येते आणि दिसायला देखील अतिशय सुंदर दिसते. नंतर शेवटी तीळ ह्या पद्धतीने हाताने असे अलगद दाबून घ्यायचेत, म्हणजे ते पिठाला छान चिटकून बसतील. इथं आपली प्लेट तयार आहे. आता याला वाफायला ठेवूयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. त्याच्यावर अशी एक जाळी ठेवून घ्यायची किंवा एखादं स्टँड ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावर ही प्लेट ठेवून घ्यायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि याच्यावर एक झाकण ठेवून साधारणतः एक 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनटं झाली, झाकण उघडून एकदा बघून घेऊयात. व्यवस्थित वाफले की नाही एकदा बघून घेऊयात. त्यासाठी मी एक चाकू असा सेंटरला घालून बघते, तर चाकूला तुम्ही बघू शकता पीठ बिलकुल लागलेलं नाही आहे, एकदम क्लीन चाकू निघून आलेला आहे. याचा अर्थ इथं आपलं व्यवस्थित वाफून तयार झालेलं आहे. आता प्लेट साईडला काढून घ्यायचं आहे, याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मग नंतरच वड्या कापायला घ्यायच्या आहेत. पूर्णपणे थंड झालं आहे तेव्हा आता वड्या कापायला घेऊयात. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि वड्या कट करायला घ्यायच्या आहेत. मी तर चौकोनी वड्या कट करून घेते.
पूर्णपणे थंड झाल्यावर कट करायचं, म्हणजे वड्या अलगद कट केल्या जातात. एक वडी मी उचलून दाखवते, एकदम अलगद निघून येते, तुम्ही बघू शकताय. वड्या वाफवण्यापूर्वी प्लेटला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे एकदम अलगद व्यवस्थित निघून येत आहेत. वडीला तुम्ही बघू शकताय टेक्स्चर खूप मस्त आलेलं आहे, दिसायलाही अतिशय सुंदर दिसत आहेत. इथे मी सगळ्या वड्या काढून घेते आणि त्याच्यानंतर आपण आता वड्या तळायला घेऊयात. त्यासाठी मी साईडला कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक छोटासा तुकडा वडीचा घालून बघायचा आहे, म्हणजे तेल व्यवस्थित तापलं की नाही आपल्या लक्षात येईल. तुकडा घातल्याबरोबर तो असा बुडबुड येऊन वरती आला, करपला नाही, याचा अर्थ तेल इथं आपलं एकदम व्यवस्थित प्रॉपर गरम झालेलं आहे. बाकीच्या वड्या याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. एका वेळेला बसतील एवढ्याच वड्या एका वेळेला तेलामध्ये घालून घ्यायच्या आहेत. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि सोनेरी रंगावर, हलक्याशा सोनेरी रंगावर वड्या तळून घ्यायच्या आहेत. अलगद हाताने एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे वड्या एकसारख्या सगळीकडनं तळल्या जातील. हलकासा सोनेरी रंग यायला लागला की वड्या लागलीच काढून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ देखील तेलामध्ये वड्या ठेवायच्या नाही आहेत, नाहीतर वड्यांची चव बिघडते, कोथिंबीर जळाल्याची टेस्ट लागते. त्याच्यामुळे हलकासा सोनेरी रंग आला की लगेच वड्या काढून घ्यायच्या, तेल निथळून काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने मी इथं सगळ्या वड्या तळून घेते. इथं माझ्या सगळ्या वड्या तळून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय वड्या कसल्या सुंदर दिसत आहेत, बिलकुल तेलकट झालेल्या नाही. मी हाताला असं लावून बघते तर तुम्ही बघू शकताय हाताला बिलकुल तेल लागत नाही, वड्या बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत. वड्यांना टेक्स्चर देखील खूप सुंदर आलेलं आहे. तुम्ही वड्या ह्या पद्धतीने डीप फ्राय करू शकतात किंवा शॅलो फ्राय केल्या तरी देखील चालणार आहेत. आता पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत, त्याच्यासाठी
पीठ भिजवून घेते. त्यासाठी मी एका मोठ्या ताटामध्ये 4 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. मी इथं फक्त गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. 4 टेबलस्पून बारीक रवा घ्यायचा. रव्यामुळे पुरीला छान एक छान क्रिस्प येतो. नंतर 1 टीस्पून पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर घातल्यामुळे पुरीला कलर खूप छान येतो, छान गोल्डन कलर येतो. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक पिठामध्ये वेल बनवून घ्यायची आहे आणि गरजेनुसार पाणी घालून एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीचं पीठ भिजवतो ना, सेम तसंच पीठ भिजवायचं आहे. फक्त आपल्याला चपातीप्रमाणे सैलसर न मळता थोडंसं घट्टसर एक गोळा बनवून घ्यायचा आहे. पिठामध्ये एकदाच जास्त पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं गरजेनुसार पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी आता पिठाचा मस्त एक घट्टसर गोळा मळून घेतला आहे. आता काय करायचं, हातावर एक थोडंसं 1 टेबलस्पूनच पाणी घ्यायचं आहे आणि पिठाला चांगली मूठ देऊन घ्यायची आहे. त्याच्यामुळे पीठ एकसारखं होतं. पीठ आपल्याला मळून मळून नरम करायचं नाही आहे, कडकच ठेवायचं आहे, फक्त एकसारखं करून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण याच्यामध्ये तेलाचं मोहन वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, त्याची काही गरज देखील नाही आहे. शेवटी पिठाला ह्या पद्धतीने थोडीशी मूठ देऊन थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे आणि घट्टसर एक गोळा बनवून घ्यायचा आहे.
इथं माझं पीठ मळून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकताय पिठाला मी असा हात लावते तर माझ्या हाताला बिलकुल पीठ चिटकत नाही आहे. याचा अर्थ आपलं पीठ एकदम व्यवस्थित परफेक्ट मळलं गेलं आहे. एक घट्टसर गोळा छान मळला गेलेला आहे. पुरीसाठीचं पीठ थोडंसं घट्टसरच ठेवायचं, म्हणजे ते जास्त तेल पीत नाही, पुऱ्या जास्त तेलकट होत नाहीत. शेवटी पिठाला तेलाचा थोडासा हात लावून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामुळे पिठाला पापडी येणार नाही. आणि झाकून पीठ फक्त 10 मिनिटांसाठी रेस्टिंगला ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेत, आता पुऱ्या लाटायला घेते. त्यासाठी तुम्हाला ज्या साईजची पुरी बनवायची त्या साईजचा एक गोळा काढून घ्यायचा आहे. हातावर चोळून एकसारखा करून घ्यायचा आहे आणि पुरी लाटायला घ्यायची. आता पुरी लाटताना पोळपाटाला तेल किंवा पीठ लावायची काहीच गरज नाही आहे. अगदीच तुम्हाला वाटलं लाटताना पुरी चिटकते खाली तर हलकंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे बेलण्याला आणि पोळपाटाला, पण पीठ बिलकुल लावायचं नाही आहे. पीठ लावून जर पुरी लाटली तर काय होतं ना, पुरी तळताना पीठ तेलामध्ये खाली पडतं, त्याच्यामुळे तेल खराब होतं आणि पिठाचे जे काळे झालेले पार्टिकल जे असतात ते पुरीला चिटकतात. तेव्हा पीठ न लाटता पुरी लाटून घ्यायची. अगदीच वाटलं तर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि पुरी लाटून घ्यायची आहे. इथं माझी पुरी लाटून तयार झाली. आता पुरी लाटताना खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे किंवा खूप जास्त जाड देखील ठेवायची नाही आहे. तर ह्या पद्धतीनं चपातीपेक्षा हलकीशी जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. एका वेळेला 7 ते 8 पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि मग एकत्र तळायला घ्यायच्या आहेत. मी तोपर्यंत साईडला कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. शक्यतो तेल तापवताना अशी खोलगट लोखंडाची कढई घ्यायची, म्हणजे तेल जास्त लागत नाही, म्हणजे मग पुऱ्या तळलेलं तेल खूप जास्त असं उडत देखील नाही. पुरी तळण्यासाठी तेल मात्र चांगलं तापू द्यायचं आहे. आता तेल योग्य प्रमाणात तापलं की नाही हे बघण्यासाठी काय करायचं, पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा, तो तेलामध्ये टाकून पाहायचा. तो टाकल्याबरोबर बुडबुड येऊन असा लागलीच वरती आला आणि करपला नाही किंवा जळाला नाही, याचा अर्थ तेल योग्य प्रमाणात गरम झालं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि पुरी तळून घ्यायची आहे. अलगद पुरी तेलामध्ये सोडायची आहे. फक्त 15 ते 20 सेकंद थांबायचं आणि झाळीने असं अलगद पुरी थोडीशी खाली तेलामध्ये दाबायची, म्हणजे पुरी लागलीच फुलायला लागते. अशी अलगद खाली दाबायची किंवा मग वरतून असं तेल सोडायचं, पुरी लगेच टम्म फुगते. पुरीला फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही. एक साईड झाली की लागलीच पलटी करायची आणि दुसरी साईड देखील गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली पुरी मस्त टम्म फुगली आणि कलर देखील एकदम सुरेख असा छान सोनेरी आलेला आहे. तेल निथळून घ्यायचं आणि पुरी काढून घ्यायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर दुसरी पुरी तळून घ्यायची आहे. आपण कढईमध्ये तेल कमी घेतलेलं आहे तेव्हा एका वेळेला एकच पुरी तळायची आहे. पुऱ्या तळायला बिलकुल जास्त वेळ लागत नाही, भरभर पुऱ्या लगेच तळल्या जातात. एक साईड गोल्डन झाली की मगच पलटी करायची, खूप एकसारखं खालीवर करत राहायचं नाही आहे. एक बाजू झाली की मग नंतरच पलटी करायची आहे आणि दुसरी बाजू देखील गोल्डन रंगावर तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथं तळून घेते.
तर इथे माझा संपूर्ण स्वयंपाक बनून तयार आहे.
ही थाळी बनवताना योग्य नियोजन करून जर बनवली ना तर जास्त वेळ लागत नाही. तुम्ही देखील मी इथं सांगितल्याप्रमाणे योग्य नियोजन करून या जयंतीला ही थाळी नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात सुरुवातीला मी बासुंदी बनवून घेतली आहे. आता बासुंदी बनवत असतानाच मी गुलाबजाम देखील बनवून घेतलेत आणि सोबत साईडला एका मी कुकर लावून दिला होता वरण भाताचा. नंतर मी बटाट्याची चमचमीत अशी रस्साभाजी बनवून घेतली आणि वरणाला फोडणी देऊन घेतली. नंतर मी कोथिंबीर वडी वाफायला ठेवली आणि पुऱ्यांचं पीठ मळून घेतलं. पुऱ्या लाटून तळून घेतल्या आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर वडी तळून घेतली. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.